दीदी, जसं तुम्ही म्हणलात की अ, त्यागाची देखील तयारी पाहिजे. म्हणजे आता आपण जसं हे उदाहरण घेतलं की पती दुसऱ्या कोणाशी बोलतोय आणि ते पत्नीला आवडत नाहीये, तर मग त्या पतीनी समजून घेतलं पाहिजे. तिथेही कदाचित थोडासा त्यागभाव असला पाहिजे की ठीक आहे, मी हिच्याशी जास्त नाही बोलणार जर माझ्या पत्नीला आवडत नसेल तर. म्हणजे हट्ट नाही केला पाहिजे त्यांनी की नाही मी बोलणारच, तुला काय वाटायचं ते तू वाटून घे. मग दोघांनी एकमेकांना समजून घेतलं पाहिजे.
हो. नाही, काय होतं ना ह्यामध्ये, पती जो आहे किंवा पत्नी जी आहे हे एकमेकांच्या सहमताने चालत असतात की ठीक आहे, तुला नाही आवडत ना, नाही करायचं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
पण ज्यावेळेस त्या दोघांमध्ये मतभेद व्हायला लागतात ना, मग तिला जे आवडत नाही ना तेच हे करायला लागतात, मुद्दामून केलं जातंय, किंवा पतीला जे आवडत नाही ना तेच पत्नी करायला लागते, कारण आता ते मनाने ना दुराव दुरावा निर्माण होतो त्या दोघांमध्ये.
हम्म. मुद्दामून. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
मग हा दुरावा निर्माण का होतोय, इथे सुद्धा त्याच गोष्टी आहेत की नकारात्मक विचार.
हम्म.
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, ज्यावेळेस आपण ज्या विचारांनी ज्या व्यक्तीकडे बघायला लागतो आपल्याकडनं ती एनर्जी त्याला जातेच आहे, पण त्याच नजरेने आपण बघायला लागल्यामुळे आपल्याला तसेच प्रसंग समोर यायला लागतात.
हम्म. हम्म. हम्म.
मग आपण म्हणतो हा हा असाच आहे, ही अशीच आहे.
हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे आपले स्वतःचे विचार सुद्धा ते तो प्रसंग उभा करत असतात.
अच्छा.
हम्म. तर त्या ठिकाणी एक सामंजस्यपणा हा खूप महत्वाचा आहे नात्यामध्ये.
हम्म. हम्म, हम्म.
जिथे सामंजस्यपणा असतो तिथलं नातं हे मजबूत असतं.
हम्म.
तिथे तुम्ही एकमेकांसाठी वेळ द्या किंवा नका देऊ, पण मनातून तुम्ही त्या व्यक्तीला जे ब्लेसिंग देत असतात ते ब्लेसिंग खूप काम करत असतं.
हम्म, हम्म.
मग ती व्यक्ती कुठे तुमच्यापासून कितीही दूर राहिली ना तरी तुम्हाला त्याच्यापासून कुठलाही संशय नाही, भीती नाही, काही नाही.
बरोबर. हम्म. हम्म.
चार दिवस फोन जरी नाही आला ना तरी तुम्हाला आतून काहीही जाणवणार नाही, कारण तुमचं दोघांचं बॉन्डिंग इतकं छान आहे, इतकं छान आहे की चार दिवस तिकडनं फोन नाही आला तर इकडनं फोन केला जातोय, तू बरा आहेस ना, व्यवस्थित आहे ना सगळं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
हां, म्हणजे त्या बोलण्यात सुद्धा आपलेपणा आहे, त्या बोलण्यात सुद्धा गोडवा आहे.
हो.
त्यामुळे ती व्यक्ती एखाद तिकडे टेन्शनमध्ये असेल, दुःखामध्ये असेल, पण ह्या दोन गोष्टीनेच ती इतकी छान होते की असं वाटतं की अरे मला एनर्जी मिळाली.
हम्म. हम्म.
म्हणजे ही एनर्जी देण्याचं काम सुद्धा नात्यांमध्ये एकमेकांकडनं होतंय.
हम्म.
पण चार दिवस फोन नाही केला, मग तो संशय, मग तो कॉल, मग इकडनं आरडाओरडा, कारण तिथे काय परिस्थिती माहीत नाहीये ना. तर हे सामंजस्यपणा पणा जितका छान असेल तेवढं तुमचं नातं छान, घनिष्ठ, अटूट आणि आनंद.
हम्म.
घेऊया Unch Bharari.